कांद्यावर लावलेला चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झालेत. कर्नाटक राज्यातील रोज कांद्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाल कांद्यावरील निर्यात शुल्क हटवा या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. आज लासलगाव येथील कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडला. दरम्यान केंद्र सरकारनं कर्नाटकच्या रोज कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं आहे. याआधी गुजरातच्या कांद्यावरील निर्यात बंदी देखील उठवली आहे. यामुळे कर्नाटक आणि गुजरातचा कांदा निर्यात होत आहे. देशात फक्त गुजरात आणि कर्नाटकला वेगळा न्याय, मग महाराष्ट्रावर अन्याय काय, हा असा संतप्त सवाल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. यावेळी बोलताना शिवा सुराशे या शेतकऱ्यांनी सरकारवर कडाडून टीका केली आहे.
आज या ठिकाणी काल जो कर्नाटक सरकारचा निर्णय झाला, कर्नाटक सरकारमधील खासदारांनी, सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी केंद्र सरकारला या ठिकाणी निर्यात शुल्क शून्य करण्यास भाग पाडलं. त्याप्रमाणे या ठिकाणी लासलगावमध्ये आज आंदोलन करण्यात आलं, जेणेकरून या महाराष्ट्रातील खासदारांना जाग येईल आणि आपल्याच असलेल्या सरकारला खऱ्या अर्थानं ते केंद्र शास शासनाला जाग आणण्यासाठी आणि या एक्सपोर्ट ड्युटी जी चाळीस टक्के लावलेली ती कमी करण्यास भाग पाडतील, यासाठी खऱ्या अर्थाने या दिल्लीतील सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं. ज्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थानं गेल्या सहा महिन्यापासून कंबरडं मोडलं आहे. चाळीस टक्के ड्युटी लावून कांदा निर्यात करावा लागतो, फक्त काम करायचं म्हणून व्यापारी काम करताय आणि शेतकऱ्यांनाही भाव मिळत नाही. या जाचक जुलमी निर्णयाचा आणि या घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आज करण्यात आलं होतं.